किती पातळ केलेस ग हे केस.
पाण्याने होते तसे.
पाण्यानं नाहीत होत, वज ठेवीनास.
हम्म.
पन्नास येण्या दिवसाच्या घालतीस.
हम्म. हम्म.
कशाला येण्या? इथून येण्या घालतीस, इथून येण्या घालतीस, इथून येण्या घालतीस, सरे केस ताणू ताणू जातेत. अगं आमच्या जमान्यात आम्हाला नव्हतं मिळत तेल. आमचे चार टकुरे होते केसाला तेल लावायचे.
हम्म.
पण तुम्हाला हाय ना सर
हम्म.
हे हे एरंड्याचं तेल केस वाढतेत म्हणून त्या पार्लरवाल्या बाया सांगतात बाहेर रवायला लावायचं, म्हणून हे आपण लावतो. आता ही एवढी बाटली उडा उडाली हिला, ही उडती ही एवढी.
एवढं मटण नको लावू.
हो, भांग भांग लावायचं तेल.
तिने
एवढं चपचप नको करू मम्मी, थोडं थोडं लाव.
ती चपचप करते.
मागे येऊ का?
न्हानव म्हणतात ना ते, भांगो भांग तेल लावायचं असते. हे खाण्यावर असते ते केस वाढते जास्त.
हम्म.
तो आत्याला आहे तर नाही का केस लय,
हम्म.
त्याच्यामुळे हे अनुवंशिक बी असते. तर कुणी कापसाच्या गोळ्यानं लावतंय जास्त. तुला तुला मतदान आलंय आता.
हम्म.
मी माझं पहिलं मत का एकविसाव्या वर्षी केलं, तू विसाव्या वर्षी तुला हे झालं.
हम्म. मग आता
आता करायचं, मी म्हणेन त्याला करायचं सध्या तरी.
कुणाला? हम्म.
तसं तर प्रत्येकाला मत द्यायचा अधिकार असते ना, आपापलं मत असतं ना ते, म्हणून तर त्याला मत म्हणतात.
हम्म. हम्म. इकडून जाईल.
जे ज्या जे जे उमेदवार आवडतोय त्याला द्यायचं, आ, जे नाही आवडत त्याला द्यायचं नाही.
हम्म.
आणि कोणताच उमेदवार जर आपल्या लायक नसल तर मग त्याला द्यायचं नाही, ते नोटाला द्यायचं.
हम्म.
नोटा म्हणजे पैसा नाही बरं का.
हा.
<laughs> नोटा म्हणजे हे सगळेच उमेदवार लायकीचे नसल्यामुळं आम्ही ह्यांना निवडून देऊ शकत नाही,
मग अच्छा,
असं नोटा असतं.
मग नोटा द्यायचं ना.
नाही नाही, सांगते तुला कुणाला द्यायचं.
मुळात गेलं पाहिजे तेल हे.
हम्म.
केसांना बाई लय सुंदर दिसते.
ओ, आणि हिला केस कट करायचे.
आणि बाई बाई केसांना आकळती पण बर का.
म्हणजे?
हा, केस फक्त माहित आहे केस कशासाठी असते डोक्यावर?
काय?
कारण डोक्याचं संरक्षण करण्यासाठी, उन्हातानापासून याच्यापासून.
हम्म.
हा, पण आता हे लावलंय तर हे समाजानं लावलंय म्हणून केस वाढवतात.
हम्म.
हा, मग केसाचं सौंदर्य केसात असतंय म्हणून बाईला डोक्यावर पदर जास्त घ्यायला लावतात बर का.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग जर एखादी बाया लयच हे असली तर तिच्या तिला की असं इकडं ना हे केसाला असं धरूनच आकडी आकडी ती ना अशी केस धरल्या बाईचे केस हातात गेल्या बाया काहीच हालचाल करता येत नाही ना.
हम्म. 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 हम्म.
अगं तुला सांगते, आमच्याकडे एक हे आलती, नोकरदार माणूस होता आणि त्याची बायको अशी कदरली होती त्याच्या अत्याचाराला.
हम्म.
हम्म.
त्याला एकच हात होता आणि एक इतकाच हात होता, तुंडा होता.
हम्म. हम्म.
ते काय करायचं इकडं ना, हे आहे का हे हे केस ह्या तुंड्या इतक्या हातात असा हे करायचा असा आणि असा धरायचा आणि ह्या हातानं हाणायचा.
हम्म. हम्म. हम्म.
हो, अपंग गाडी. आणि ह्या तुंड्या हातात ते धरायचा आणि त्यानं तिला हाणायचा.
वा.
आणि म्हणली हे गेल्या कित्येक वर्षापासून म्हणली मी हे सहन करते म्हणली.
हम्म.
हो, फक्त नोकरी आहे म्हणून. लेकरं बी पुढं म्हणली, लेकराला बी पोरीला बी लई त्रास देत होता म्हणली. इथंच गेल्या आणि तिथंच गेल्या, शेवटी कदरून आमच्याकडे आलते.
हम्म.
हो, असे असते.
हम्म.
त्याच्यामुळं केस जेवढे चांगले असतात का तेवढे ते घातक सुद्धा असतात बाई. पण तुम्ही जर चांगलं करिअर वगैरे केलं तर तुमच्यावर अत्याचार वगैरे कमी होतेत ना बाया. असं आहे,
कमी नाही होणारच नाही वाऱ्यावर.
होणारच नाही ना. लय होत्यात बाई. तुला काय वाटतंय कमविणारी बाई असल्यावर होत नाही?
हम्म. हम्म.
माये नोकरदार बाया असल्या ना त्याच्या एटीएम नवऱ्याकडे असतात ग, ते स्वतः खर्च करतात.
हम्म. वा.
बायकोच्या एटीएम दारूच्या बिअर बारवर गहाण ठेवणारे नवरे आहेत.
हम्म.
हो, पगार झाली की ते बिअर बारवाले त्या पिन मधून ते पैसे काढून घेते त्याचे.
हम्म.
हो, एका मास्तरणीच्या नवऱ्यानं तिचं ठेवलं होतं गहाण. हो, असं नसतंय. आपल्याला निर्णय घेता आले पाहिजे.
ठीक आहे.
हा, तर आपल्याला अत्याचार होत नाही. तर आता मी का नोकरीला आहे का? हा, नाही ना, असंघटित क्षेत्रात काम करतो आपण.
हम्म.
हा, पण होतेत का अत्याचार माझ्यावर? मग तसं असतंय, आपल्याला निर्णय घेता आले पाहिजे. निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे कुठल्याही बाबतीत, मग आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक, कुठल्याही बाबतीत
हम्म.
असे. लय घाम आला बाई.
किती छान हवा आली ना.
प्रत्येक माय लेकराचं असं करते बरं का.
हम्म.
हो,
हा.
प्रत्येक माय.
एवढं चपचप दे दे. तू आरशात बघशील ना तेव्हा कळेल तुला.
बापरे, एवढं मोठं तेल लावलंस मम्मी.
चांगलं वाटतंय ना बाई हे.
माय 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 माय.
म्हणजे मुळं मुळं हे हे होत येतं, मुळं वाढत येतं.
वा.
तू त्या शंभर येणे घालायचं सोड बरं जरा.
आणि माझ्या घालत बस.
चल तुला लावायचं का?
<laughs> अ, नाही.
डोकं धुतलंस ना काल? खोटं बोलायचं जाऊ नको बघ. चल तुला बी लावते.
आ.
पण संपलं हे, हिलाच संपलं.
बरं झालं, बरं झालं. आता मी नाही आणणार तिला. तू सांगायला लागली. माझे पैसे संपले. पप्पा गेले बाहेर, माझे पैसे संपले. तू मग घरी असलं माझेच पैसे वापरतात.
आणि तुझ्याकडे कुठून यायले?
खा
अ, माझे गे.
अय, एवढं एवढं नको ना, मी बी जाते बाई तिकडं.
खाऊला देतात. हा, खाऊला देतात ना लोक, ते पैसे असते. बस झाला. हा, अशा पद्धतीने लेकराची काळजी घ्यावा लागते बाई. पोरगी आली तर खाऊ पिऊ घालणं, करणं, धरणं, तिला तेल मालिश करणं असं सुरू आहे सध्या. बस झालं ना?
हास ना.
अगं बास ना.